जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन घटकाचे ग्राउंडचे वेळापत्रक बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एका दिवशी किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे, पहिले चालकचं ग्राउंड होईल की शिपायाचं होईल की कारागृहाचं होईल, कारण की इथे कारागृहसुद्धा आहे. तर बघा, सुपरिटेंडंट ऑफ पोलीस नाशिक ग्रामीण आणि इथे कारागृहाचं सुद्धा ग्राउंड आहे, होणार आहे यावर्षी. ठीक आहे. तर पहा, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई तसेच कारागृह उपमहानिरीक्षक विभाग नाशिक विभाग नाशिक यांच्या आस्थापनेवरील कारागृह शिपाई पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस. आता बघा, उपरोक्त विषय व संदर्भ अनुसरून सविनय सादर करण्यात येते की पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई तसेच कारागृह उपमहानिरीक्षक नाशिक विभाग नाशिक यांच्या आस्थापनेवरील कारागृह शिपाई पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलण्यात येणाऱ्या उमेदवारांची माहिती खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. आता बघा, इथलं ग्राउंड अकरापासून होणार आहे. ठीक आहे. तर बघा, पहिल्याच दिवशी पोलीस कॉन्स्टेबल या पदाचं सुरू होणार आहे नाशिक ग्रामीणचं. पहिल्या दिवशी दोन हजार पुरुष उमेदवार बोलण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंचवीसशे उमेदवार बोलण्यात आले पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठीच. बारा तारखेला सकाळी पाच वाजता टायमिंग आहे, पुरुष उमेदवारच आहे. त्यानंतर पहा, कॉन्स्टेबल या पदासाठी तिसरा दिवस तेरा तारीख तेरा दोन दोन हजार सव्वीसला पुरुष उमेदवार बोलण्यात आले आहेत तीन हजार. त्यानंतर बघा, पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी एकतीसशे अठरा उमेदवार बोलण्यात आलेले आहे, पुरुष उमेदवारच. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढचं जर बघायला गेलो आणि यांनी एक बघा मेन्शन केलेलं आहे की चौथ्या दिवशी फक्त एस टी कॅन्डिडेट बनवण्यात आलेले आहे. बघा, म्हणजे यावर्षी हॉल तिकीट हे मागं पुढंसुद्धा येऊ शकतात, कारण की यांनी बघा एस टी कॅन्डिडेट सेपरेट बोलण्यात आलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पंधरा दोन दोन हजार सव्वीसला सुट्टी आहे, संडे असल्यामुळे. त्यानंतर बघा, पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठीच मेल उमेदवार, पुरुष उमेदवार अकराशे एकोणचाळीस प्लस आठशे बहात्तर म्हणजे एकूण दोन हजार अकरा विद्यार्थी बोलण्यात आलेले आहे, पुरुष उमेदवारच. ठीक आहे. इथे फॉर्मची संख्या खूप जास्त प्रमाणात आले दिसत आहे. नाशिक ग्रामीण पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी महिला उमेदवार सुरू झालेले आहे, सतरा तारखेपासून महिलांचं होईल. ठीक आहे. म्हणजे अकरा ते सोळापर्यंत पुरुष उमेदवारांचं पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी पाच दिवसामध्ये तुमचं ग्राउंड पुरुष उमेदवारांचं इथे पूर्ण होईल. नाशिक ग्रामीण पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी सोळा तारखेला दोन हजार मुली महिला उमेदवार दोन आणि सतरा तारखेला सॉरी अठरा तारखेला एकवीसशे नव्याण्णव महिला उमेदवार. त्यानंतर बघा वीस तारखेपासून तुमचं चालू होईल कशाचं ग्राउंड, ड्रायव्हर पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे चालकचं सुरू होईल वीसपासून. ठीक आहे. पहिल्या दिवशी तीन हजार, दुसऱ्या दिवशी ती एकवीसला ते तीन हजार, तेवीसला तीन हजार, चोवीसला तीन हजार, पंचवीसला सुद्धा तीन हजार. ठीक आहे. त्यानंतर सव्वीसला चोवीसशे त्र्याण्णव, सत्तावीसला एकवीसशे अठ्ठावन्न, त्यानंतर अठ्ठावीसला एकोणीसशे बारा, त्यानंतर आहे दोन तीन दोन मार्चला तेहतीसशे सव्वीस महिला, म्हणजे दोन तीन दोन मार्चपासून महिलांचं ग्राउंड सुरू होईल चालकचं. ठीक आहे. त्यानंतर परत प्रिझम कॉन्स्टेबल म्हणजे कारागृहाचं सुरू होईल इथलं. बघा कारागृहाचं इथलं सुरू होणार आहे चार तीन दोन हजार सव्वीस, म्हणजे चार मार्चपासून तुमचं कारागृहाचं ग्राउंड सुरू होणार आहे नाशिक ग्रामीणमधलं. ठीक आहे. तर पहा पाच तारखेला तीन हजार पुरुष उमेदवार, प सहा तारखेला सुद्धा तीन हजार उमेदवार पुरुषच, सात तारखेला सुद्धा तीन हजार पुरुष उमेदवार, आठ नऊ तारखेला तीन हजार उमेदवार पुरुष, त्यानंतर तीन हजार दहा तारखेला सुद्धा तीन हजार, अकरा तारखेला सुद्धा तीन हजार, बारा तारखेला सुद्धा. ठीक आहे. त्यानंतर आहे तेरा तारखेला तीन हजार पुरुष उमेदवार, चौदा तारखेला तीन हजार पुरुष उमेदवार, पंधरा तारखेला तीन हजार पुरुष उमेदवार, सतरा तारखेला तीन हजार एक्क्याऐंशी पुरुष उमेदवार, अठरा तारखेला एकोणतीसशे एकोणचाळीस पुरुष उमेदवार. ठीक आहे. त्यानंतर बघा डायरेक्ट तेवीस तारखेला बोलण्यात आलेलं आहे पुरुष उमेदवार आणि ट्रान्सजेंडर. ठीक आहे. एकूण उमेदवार आहेत सत्तावीसशे अठ्ठावीस, म्हणजे दोन ट्रान्सजेंडर आहे याच्यामध्ये फक्त. ठीक आहे. त्यानंतर बघा चोवीस तीन दोन हजार सव्वीसपासून तुमचं महिलांचं सुरू होईल. तेहतीसशे महिला उमेदवार बोलण्यात आले पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशीसुद्धा तेहतीसशे, तिसऱ्या सत्तावीस तारखेला सुद्धा तेहतीसशे, अठ्ठावीस तारखेला पस्तीसशे ब्याण्णव. तर अशा प्रकारे जवळपास तुमचं ग्राउंड हे अठ्ठावीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं इथे पूर्ण होताना दिसत आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई तसेच पोलीस शिपाई चालक सोबतच कारागृह पोलीस शिपाई या तीन पदांचं ग्राउंड तुमचं इथे होणार आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. हे सर्व तुम्हाला पी डी एफ जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध करून दिलं आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.